नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. शब्बास रे पट्ट्या, सक्का भाऊच निघाला पक्का चोर. शहापूर पोलिसांची कारवाई. टेम्पोसह सूत चोरी करणाऱ्या चोरट्यास अटक. 43,71,000चा मुद्देमाल हस्तगत. पाहूया सविस्तर बातमीपत्र. शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक 4 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट रोजी चोरट्याने टेम्पोमधील सूत बॉक्ससह टेम्पो चोरून नेल्याची घटना घडली होती. या घटनेमध्ये एकूण 30,71,000 रुपयांचे 200 नग सूत बॉक्स आणि 8 लाख रुपये किमतीच्या आयशर टेम्पो असे चोरून नेल्याची घटना घडली होती. याबाबत आकाश महावीर खोत, राहणार गणेशनगर शहापूर यांनी शहापूर पोलिसात फिर्याद दिली होती. त्यानुसार शहापूर पोलीस तपास करीत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे फिर्यादीचा भाऊ अभिजित महावीर खोत, वय वर्ष 32, राहणार गणेशनगर शहापूर, तालुका हातकणंगले यास मोठ्या शितापीने ताब्यात घेऊन त्याच्याकडून तपास करीत असताना प्रथमतः त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर शहापूर पोलिसांनी खाक्या दाखविताच त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. या तपासामध्ये शहापूर पोलिसांनी चोरीस गेलेला माल व गुन्ह्यातील इतर वाहने असा एकूण 43,71,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. संशयित आरोपी अभिजित खोत यास न्यायालयात उभे केले असता न्यायालयाने 12 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अप्पर पोलीस अधीक्षक गडविभाग इचलकरंजी निकेश खाटबोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी समरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक Darekar, police head constable Avinash Mungse, Pramod Bhangare, police अंमलदार आसिफ कलायगार, पोलीस कॉन्स्टेबल रोहित डावाळे, अर्जुन फातले यांनी ही कारवाई केली आहे. शानदार न्यूजसाठी इचलकरंजीहून प्रतिनिधी हुसेन शेख.